तो बघ, तो दादा ब्लॉक काढतोय थांब.
अगं लावतो ना गाणे, 2 मिनिट थांब ना.
बघा मित्रांनो,
मला चालतो करूया ब्लॉग. तू काय जिंदाबाद जिंदाबाद करतो रे? तर हाय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही पार्ट 1 बघितला असेल गणपतीचा, पण आता आजचा तिसरा दिवस आहे. मला 2 दिवस ब्लॉग काढायला जमलंच नाही. मी नानी आली पण. हा? तुम्हाला बघा, दाखवतो बघा मित्रांनो की गणपती बघा काय भारी दिसतंय आमचं बघा.
गुंडा बनतोय गुंडा.
पूजा झालेली आहे बघा.
ए, कुणाला हात लागला नाही.
बघा.
गुंडा बनणार आहे तो.
तर मित्रांनो घ्या, तुम्हाला लाडू घ्या प्रसाद म्हणून.
माणूस आला नाही, माणूस आला नाही म्हणलं, तुम्हाला माहित होतं किती चार पट आहे.
तर बघा, इथं गणपती बाप्पाचं थोडं आरती पण होणार आहे.
चालू बंद करून पाहतो तो किरका उद्या त्याला असा हा नाही, त्याला मी घरात ठेवून गेला, हा बसतो.
बघा.
चपात्या चपात्या करून पाहिजे.
ए, मी काय केलं?
इकडे पुरं पोरं बघा आलेले तिथं.
मी मगाशी म्हटलं गप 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 ते पाहिजे लाथ
हा, रुद्र बघा, रुद्र बघा, रुद्र बघा, रुद्र बघा.
मी याची तर मी हा, अजून हात दे.
ए, प्रथम दादा, चल.
बघा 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 बघा.
ए, बा, आम्ही बोलत होते यार.
तर मित्रांनो बघा, मगाशीच झालंय आरती बिरती. गणपती बाप्पा किती भारी दिसतंय बघा ना एकदा. भारी दिसतंय बघा ना एकदा.
बाबा गेले का?
बघा, भारी दिसते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग माझा काही एवढा मोठा नव्हता, खास पण नाही आहे, पण तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुम्हाला विसर्जनाचा ब्लॉग पण पूर्ण बघायला भेटेल बघा. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं आवडलं तर प्लीज सांगा मला डेकोरेशन कसं आहे. इथं मम्मी बसली बघा. ए खुर्ची काय रे, जर खुर्ची आहे सुमित, जर खुर्ची घे बस. आणि इथं मावशी आहे.